नमस्कार, जय हरी. सध्या पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि आपण या ठिकाणी श्री नागेश्वर भगवानांचं मंदिर आहे, श्री नागेश्वर मंदिर.
इसवी सन 1144मध्ये स्थापन झालेलं हे श्री नागेश्वराचं मंदिर. पुरातन काळातलं हे पुरातन पद्धतीने दगडी बांधकाम केलेलं हे मंदिर असं आजही 700-800 वर्षानंतरही तितकंच मजबूतीनं उभं राहिलेलं आपल्याला दिसतं. आणि आतमधला गाभाराही आपल्याला अशाच पद्धतीनं दगडी बांधकामात पाहायला मिळतो. आता आपण पाहतो ही बाहेरची बाजू आहे. हे आहे श्री भगवान नागेश्वराचं मंदिर आणि त्या शेजारी मंदिराच्या जवळच ह्या संजीवन समाध्या या ठिकाणी समकालीन संतांच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, ज्या ठिकाणी स्त्रियांना प्रवेश नाकारला जातो.
साधूंच्या
असं हे श्री नागेश्वर भगवानाचं मंदिर आणि ही श्री नागेश्वर भगवानांची पिंड मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. तर एक वेळ आपणही म्हणा, Om Namah Shivay, Om Namah Shivay, Om Namah Shivay. हे जामखेड शहरापासून जवळच असलेल्या नदी तीरावरचं वसलेलं मंदिर. हिंदू धर्मातील पवित्र अशा श्रावणातील श्रावण महिन्यातल्या पाचव्या दिवशी हा येणारा सण म्हणजे नागपंचमी. हा तसा तर सुवासिनींचा सण मानला जातो. या दिवशी नागोबाची वारुळाला जाऊन पूजा केली जाते. जामखेडचं ग्रामदैवत श्री नागेश्वर ही इथलं मंदिर आणि या नागेश्वराची यात्रा ह्या नागपंचमीला भरत असते. तर या ठिकाणी हरिनाम सप्ताहाचं आयोजन या काळामध्ये केलं जातं आणि इथली ही विधिवत पूजा करून याची प्रतिपिंड किंवा भगवान नागेश्वराचा तांदळा गावभर अशा टाळ मृदुंगांच्या भक्तिमय वातावरणामध्ये आणि वारकऱ्यांच्या पांढऱ्या सफेद परिधान केलेल्या वेशामध्ये गावातून पूर्णपणे मिरवणूक काढून त्यानंतर ही मिरवणूक परत नागेश्वर मंदिरामध्ये येऊन त्या ठिकाणी महाप्रसाद मृदुंगांच्या नादामध्ये नाचत गावभर ही पालखी मिरवली जाते.
मिरवणूक हजारो भाविक टाळ मृदुंग
अशा प्रकारे या यात्रेचं स्वरूप असतं, या मिरवणुकीचं स्वरूप असतं. आताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि हे जामखेड शहरातलं हे नागेश्वर मंदिर आणि इथली ही पंचमी. त्याचबरोबर राज्यातील नामवंत पैलवानांचा या ठिकाणी कुस्त्यांचा मोठा प्रसिद्ध हंगामा असतो. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये अशा प्रकारचा आनंद मेळा किंवा आपण त्याला आनंद नगरी भरवली जात असते. यामध्ये मौत का कुवा, पन्नालाल गाढव, जादूचे अनेक असे प्रयोग, स्टेशनरीचीही भरपूर दुकानं, कटलरीची अनेक दुकानं आणि पिपाण्या, असे वेगवेगळे भोंगे किंवा उंच टावर्स असे आपल्याला दिसतात. असे वेगवेगळ्या प्रकारचे पाळणे, साहसी पाळणे ज्याला म्हणू आपण, अशा प्रकारचे पाळणे आणि अशा खेळण्या विविध प्रकारच्या या आनंद मेळा किंवा आनंद नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. या ठिकाणी रोजची लाखोंची उलाढाल होत असते आणि खूप गर्दी या ठिकाणी होत असते. यासाठी स्थानिक पोलीस प्रशासनाने त्यांचं संरक्षण पुरवलेलं असतं आणि त्यामुळे या ठिकाणी स्त्री पुरुष सगळेच लहान थोर या यात्रेचा, या आनंद मेळ्याचा, या आनंदनगरीचा आनंद घेत असतात. आपणही येऊन या आनंदनगरीचा आनंद घ्यायला काही हरकत नाही, कारण या ठिकाणी सर्व सुविधा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने पुरवल्या जातात.
अशी ही साहसी आनंदनगरी पाहायला आपण नक्की या आणि आपलाही आनंद द्विगुणित करा.
त्याचबरोबर खेडोपाडी आणि गावामध्ये नागपंचमीला पारंपरिक खेळ, गाणी गायली जातात. त्याचबरोबर अशा प्रकारचा झोका खेळला जात असतो. त्यामध्ये लहान पुरुष मंडळी सगळेच असतात. वावडी, पतंग याचाही आनंद घेताना आपल्याला लहान थोर दिसत येत असतात. अशा प्रकारची ही नागपंचमी जामखेडला होत असते. ती दरवर्षी होत असते. आणि ही नागपंचमी का साजरी केली जाते याविषयी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा असं समजलं की कालिया नावाच्या नागाला हरवून यमुनेतून भगवान श्रीकृष्ण निर्धोकपणे पुढे बाहेर पडले आणि तो दिवस हा पंचमीचा होता, म्हणून त्या दिवसापासून नागाची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली आणि मग ही नागपंचमी त्या पद्धतीनं साजरी होण्याला सुरुवात झाली. मंदिरामध्ये अशा प्रकारची रोज संध्याकाळी सकाळी आरती होत असते आणि त्यासाठी शेकडो भाविक हजर राहत असतात. आणि या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी मंदिराच्या परिसरामध्ये प्रसिद्ध अशा कीर्तनकारांच्या म्हणजे नामवंत कीर्तनकारांच्या उपस्थितीमध्ये इथला हरिनाम सप्ताह सुरू होत असतो. त्यासाठी परिसरातील भाविक आणि या मंदिर समितीचे विश्वस्त प्रयत्नशील असतात आणि हे कार्यक्रम ते योग्य रीतीनं यशस्वीरित्या पार पाडत असतात. एकीकडं अशा धार्मिक वृत्तीनं नागपंचमी पार पाडली जात असतानाच दुसऱ्या बाजूला मात्र जामखेड शहरामध्ये 8 ते 10 ठिकाणी उघड्यावरती अनेक नृत्यांगना मोठ्या स्टेजवरती नृत्य सादर करत असतात.
आणि ही कला सादर करत असताना.
राज्यभरातून जमा झालेले आंबट शौकीन लाखो रुपये त्यांच्यावरती उधळत असतात आणि या ठिकाणी या माध्यमातून सुद्धा कोटी रुपयांची उलाढाल या यात्रा काळात होत असते. अशी ही जामखेडची सुप्रसिद्ध आणि कुप्रसिद्ध यात्रा. अशा वेगवेगळ्या प्रकारे साजरी होणारी ही आमची जामखेडची नागपंचमी आणि त्यामध्ये होणारे विविध उपक्रम आणि वेगवेगळ्या पद्धतीनं सादर होणारे कार्यक्रम यांचा आपल्याला आठवडाभर आनंद घेता येत असतो. या सगळ्या गोष्टींचा ताण इथल्या प्रशासनावर नक्कीच येत असतो. तेव्हा प्रशासन या काळामध्ये सजग रीतीने आपलं काम पार पडत असतं. महाराष्ट्रात ही नागपंचमी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जात असते, परंतु या ठिकाणी जी साजरी केली जाते ते आपणासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीनं आमच्याकडे जामखेडला नागपंचमीचा सण साजरा केला जातो. आपल्याकडेही हा सण उत्साहात साजरा केला जात असेल तर तो कशा पद्धतीने केला जातो ते कळवा.